Maharashtra हे पुरोगामी विचारांचं राज्य आहे आणि अमरावती जिल्ह्यातूनच पुरोगामी विचारांची जी आहे ती रुजवण महाराष्ट्रामध्ये झालेली आहे असे म्हणायला हरकत नाही. सध्या माझ्यासोबत बोलण्यासाठी पौर्णिमाताई उपाध्याय आहेत. खोज संस्थेमार्फत गेल्या अनेक वर्षांपासनं मेळघाटमध्ये सामाजिक काम सुरू आहे. मात्र नुकतंच या पुरोगामी विचारांना कलंक लावणारी एक घटना जी आहे ती सध्या मेळघाटमध्ये घडलेली आहे. खरं तर यातील या घटनेतील जे फिर्यादी आहेत, आरोपी आहेत, त्यांचं नाव वगैरे या ठिकाणी आम्ही उल्लेख करणार नाही. मात्र ही घटना गंभीर कशी आहे आणि याबाबतच आपण पौर्णिमाताईंशी संवाद साधणार आहोत. ताई, नुकतंच एक मेळघाटमध्ये जी घटना घडलेली आहे, एका वृद्ध महिलेला त्या ठिकाणी मारहाण झालेली आहे, जादूटोण्याचा सुद्धा त्या ठिकाणी संशय आहे. नेमकी ही घटना काय आहे?
नाही, जिथपर्यंत आम्हाला माहिती ती घटना अशी आहे की ती वृद्ध महिला त्या गावातच राहते आणि तिला तिच्या डोक्याला काही वर्षांपूर्वी ती गाडीवरनं पडली होती आणि तिच्या डोक्याला काही जखमही होती आणि त्याच्यामुळे थोडंसं तिला सायकोलॉजिकल इश्यूज पण आहेत. पण ते असतानासुद्धा गावात काहीतरी झालं आणि त्या गावामध्ये एकंदरीत त्या लोकांनी तिला जोड्यांचा हार बनवून घातला आणि जे काही मलमूत्र पाजण्यात आलं आणि ती तिच्या म्हणण्यावरनं आणि तिच्या कुटुंबियांच्या म्हणण्यावरनं जी घटना होती आणि तिच्या पायाला चटके देण्यात आले होते आणि ते चटके दिसतही होते. तर ही जी घटना होती ती फार दुर्दैवी होती आणि एकंदरीत गावातल्या लोकांनी अशा पद्धतीने वागणं, सगळ्यांनी मिळून जरी तो जात पंचायतीचा निर्णय झाला किंवा सगळ्यांनी मिळून जरी तो निर्णय घेतला असेल, पण तो एखादा निर्णय जर कायद्याच्या विरोधात असेल आणि चुकीचा असेल तर ते चुकीचं म्हणणंच त्याला योग्य आहे. आणि ही घटना अशी ही फार दुर्दैवी आहे, कारण गावात अनेक गावांमध्ये एकल महिला राहतात ज्यांचं कोणी सपोर्ट करणारा व्यक्ती नाही आहे. तर अशा परिस्थितीमध्ये जर ती महिला राहत असेल तर सगळ्या गावांनी त्या महिलेला आधार देणं हे आपल्याला पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अपेक्षित आहे. पण अशा परिस्थितीमध्ये उलट काहीतरी होणं हे आपल्यासाठी फार वेदनादायी आहे.
जवळपास ही घटना 31/12/2024ची असं सांगितलं जातं. आता जवळपास 16-17 दिवस उलटून गेले, त्यानंतर कुठे ती महिला अमरावतीकडे पोहोचू शकली, जिल्हाधिकाऱ्यांकडे तिने न्यायाची मागणी केलेली आहे. काय वाटतं, मेळघाटमध्ये कुठेतरी तिथल्या आदिवासी बांधवांना त्यांचे हक्क किंवा त्यांचा न्याय मिळवण्यासाठी कुठेतरी विलंब लागतोय, काय यामागची कारणं आहेत?
एकंदरीत जर आपण तो गावच बघितला तर तो गाव इतक्या अंतरावर आहे आणि त्या इतक्या अंतरावरून त्या महिलेला बाहेर येण्यासाठी तिथे टायगर रिझर्व्हच्या नावाखाली अनेक गावांमध्ये आजही रस्ते नाही आहे, पोहोचण्याचं काही साधन नाही आहे, तिथे संवादाचे कुठलेही साधन नाही, फोन लागत नाही. गावातल्या लोकांनी आपल्याला फोन लावला तर तिथून फोन लागतो, नाही तर कोणी तिथून संवाद साधू शकत नाही, आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, इंटरनेटची तर गोष्टच नाही.
पब्लिक ट्रान्सपोर्ट नाही. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आपण ही परिस्थिती निर्माण करतो की त्या गावातल्या लोकांनी एकतर तिथेच मरून जायचं किंवा मग त्यांनी पुनर्वसन स्वीकार करायचं, अशी एकंदरीत परिस्थिती आपण तिथे निर्माण करतोय. आणि अशा परिस्थितीमध्ये एक मुलांची परिस्थिती असेल किंवा महिलांची परिस्थिती असेल ही अजून जास्त गंभीर असते, कारण त्या साधारणतः पब्लिक ट्रान्सपोर्टवर अवलंबून असतात. आणि जर पब्लिक ट्रान्सपोर्ट नसेल किंवा संवादाचे पब्लिकची साधनं नसतील तर या महिलेकडे मोबाईल नसणार, तिला मोबाईल चालवता येत नसणार, तर तिच्या तक्रारीला कोण दाद देणार आहे तिथे? तिच्या तक्रारीला दाद देण्यासाठी कोणीतरी तिचं ऐकून घेणारा व्यक्ती पाहिजे. आणि एकंदरीत जिल्ह्यावरनं जवळपास 200 किलोमीटर आतमध्ये जंगलामध्ये सेमाडोपासून रेहट्यागेळाला पोहोचण्यासाठी जवळपास 20 किलोमीटरचं अंतर आहे. मात्र ते 20 किलोमीटर पोहोचायला किमान 3.5 ते 4 तास लागतात आपल्याला आपल्या साधनांनी जरी गेलो तरी. ती महिला बिचारी कशी पायपीट करून कुठल्या विभागाकडे न्याय मागायला जाणार हा सगळ्यात मोठा प्रश्न माझ्यासारख्या व्यक्तीला इथे उद्भवतोय. अशा परिस्थितीमध्ये आज इतके दिवस होऊन गेल्यानंतरही तिची गोष्ट कोणी ऐकली नाही किंवा त्यांनी तक्रार करण्याचा प्रयत्न केला, तिच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करण्यात आलं. ही गोष्ट आपल्याला मेळघाटमध्ये अनपेक्षित नाही आहे. हे नॉर्मल आहे. This is normal Melghat.
आज त्या महिलेला जेव्हा न्याय मागायचा असेल ती नक्कीच शहराकडे येईल. ज्या काही सुविधा आहेत त्या सर्व शहराकडे आहेत. आता ती तिची भाषा वेगळी आहे, अशा वेळी ती नेमकी न्याय कसा मागेल, त्यासाठी प्रशासनाने काय केलं पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
नाही, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की त्या महिलेला जेव्हा जेव्हा केव्हा लीगल सिस्टमपर्यंत पोहोचायचं असेल, आपली बाजू मांडायची असेल तर त्या महिलेची भाषा येत नाही, तर त्यावेळेस तिला योग्य पद्धतीचे द्विभाषिक जी व्यक्ती आहे त्यांची मदत शासनाने पुरवली पाहिजे. ज्याला आम्ही आरोग्य विभागामध्ये जसे काउन्सिलर्स आहेत तशा पद्धतीने काउन्सिलर्सची सुविधा जी आहे त्या महिलेलासुद्धा तिथे मिळाली पाहिजे, जेणेकरून तिची ॲक्च्युअल जी बाजू आहे ती पण लोकांसमोर येईल आणि न्यायालयासमोर येईल आणि तिला झालेला एकंदरीत जो काही मानसिक त्रास आहे तो मानसिक त्राससुद्धा लोकांना कळलं पाहिजे की ती कुठल्या परिस्थितीतनं याच्यामधनं गेली आहे. कारण तिची भाषाच मुळात समजत नाही, तिच्या डोळ्यातनं येणारे अश्रूच आपल्याला तिचे दुःख सांगू शकतात, तिची भाषा काय आपल्याला कळत नाही, अशी अवस्था असते.
आज जात पंचायत जरी म्हटली किंवा आज आपल्याकडे जो समाज असतो, प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या समाज वेगवेगळे निर्णय, वेगवेगळे बंधनं जी आहेत ती लादतो. कुठेतरी एखादा त्या समाजाच्या चाकोरीच्या बाहेर जर गेला तर त्याच्यावर वेगळी बंधने लादली जातात. मेळघाटमध्ये सुद्धा असं अनेक वर्षांपासून सुरू आहे. कुठल्या तरी एका व्यक्तीच्या हातात नेतृत्व असतं, ते एका व्यक्तीने दिलेला निर्णय संपूर्ण गावाला अनेकदा मान्य करावा लागतो. हे कुठेतरी बंद करण्यासाठी त्यांना त्यांचे हक्क जे आहेत, त्यांना त्यांचं जे स्वातंत्र्य आहे त्याची जाणीव होण्यासाठी प्रशासनाने या ठिकाणी नेमकं काय केलं पाहिजे?
मला वाटतं जात पंचायत जी आहे ती अनेक लोकांचे जे काही रीती परंपरा आहे त्याच्यासाठी जी आहे ती जात पंचायत जी आहे ती प्रामुख्याने काम करते. आणि 96पासून पेसा नावाचा कायदा आलेला आहे जो ग्रामसभांना खूप सारे हक्क मेळघाटमध्ये देतो. वनहक्क कायदा आला आहे ज्याच्यामध्ये ग्रामसभांना खूप सारे हक्क जे आहेत ते मिळालेले आहेत. आणि या पेसा कायद्यामध्ये त्यांच्या रूढी परंपरांवर निर्णय घेण्याचा सुद्धा अधिकार त्या ग्रामसभेमध्ये आहे. आता जात पंचायतीमध्ये महिला बसत नव्हत्या, पण ग्रामसभेमध्ये महिला आणि पुरुषांना बरोबरीचे हक्क प्राप्त झालेले आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या शासनाने लोकांपर्यंत जर पोहोचवल्या नाही, आजही अनेक अधिकारांना ग्रामसभा ही गावाची ग्रामसभा की पंचायतीची ग्रामसभा इथून अधिकारांची सुरुवात आहे. मग त्या गावातल्या आदिवासी माणसाला रेट्या खेळासारख्या ठिकाणी कोण माहिती घेऊन जाणार आहे? आमच्यासारखी कोणीतरी जर गेली तर तिथे माहिती पोहोचते, नाही तर त्या गावामध्ये माहिती पोहोचतच नाही. ही जी आहे दुर्घटना त्याच्यामधनंच उद्भवलेली ही घटना आहे. आणि मला वाटते की अनेक जे कायदे, आता जादूटोण्याचा कायदा झाला आहे महाराष्ट्रामध्ये, पण त्या कायद्याबद्दल कोणालाच माहिती नाही किंवा त्या कायद्यातलं प्रावधान जर कदाचित गावातल्या लोकांना माहीत असतं तर गावातल्या लोकांनी इतकी हिंमत केली असती का? हा प्रश्न आपल्यासमोर आहे. तर असे अनेक कायदे, असे अनेक नियम नीती देशामध्ये आहेत की जे फार चांगले आहेत, मात्र त्या गोष्टी आपण लोकांपर्यंत घेऊन जाण्यामध्ये अजूनही सक्षम होत नाही. आणि म्हणून जे काही आज लोकांमधले जे काही रूढी परंपरेपासून चालत आलेले आहे, जेव्हा काही विज्ञान नव्हतं किंवा जे काही माहिती नव्हती त्याच परंपरेमध्ये लोक आजही जगतात. याचा अर्थच की आपण स्वातंत्र्यातलं जे काही फायदा लोकांना द्यायचं होतं ते आजही आपण पोहोचून देण्यामध्ये अक्षम आहोत. आणि शाळेमध्ये म्हणा किंवा एकंदरीत जी काही विद्यार्थी बाहेर शिकायला जातात त्यांच्यामध्ये सायंटिफिक टेम्पर डेव्हलप करणं किंवा वैज्ञानिक दृष्टिकोन डेव्हलप करणं हे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स आहेत संविधानातले, पण हे कुठे आहेत? आज आपल्यासमोर ही घटना झाल्यानंतर हा प्रश्न पडतोय की हे खरंच आपण कसे पोहोचवणार आहोत लोकांपर्यंत? आजही अख्खा गाव कदाचित एका बाजूने बोलत असेल तर याचा अर्थ की खूप सारं काम आपल्याला करण्याची गरज आहे.
निश्चितपणे त्या महिलेला, पीडित वृद्ध महिलेला न्याय मिळावा अशी सर्वांची अपेक्षा आहे. प्रशासनानं अशा घटना ज्या आहेत त्या थांबवण्यासाठी प्रशासनानं कुठेतरी ठोस पावले उचलली पाहिजे, योग्य नियोजन केलं पाहिजे. अनेक मेळघाटमध्ये संस्था ज्या आहेत, ज्या काम करत आहेत, त्या संस्थासुद्धा प्रशासनाला सहकार्य करण्यासाठी तयार आहेत. मात्र प्रशासनाने कुठेतरी पुढाकार घेतला पाहिजे. आज मेळघाटला विदर्भाचं नंदनवन म्हटलं जातं. याच नंदनवनात गेल्या अनेक वर्षांपासून खोज ही संस्था काम करत आहे. थोडासा एक वेगळा भाग जरी असला तरी ताई, काय वाटतं, आज हे नंदनवन कुठेतरी भयानवन झालेलं आहे, समस्यांचं माहेरघर झालेलं आहे. प्रशासनानं इथं नेमकं काय केलं पाहिजे, काय वाटतं?
नाही, प्रशासनाने लोकांपर्यंत पोहोचण्याची गरज आहे. म्हणजे एखादी घटना घडल्यावर आपण रेहट्याखेडा गाव आपल्याला माहीत पडतं, पण रेहट्याखेडा नावाचं गाव आहे, बोराट्याखेडा नावाचं गाव आहे, हे आपल्याला आधीच माहीत असायला पाहिजे की इथे अशा पद्धतीने लोकं राहतात, तिथे शाळेची अवस्था काय आहे, आरोग्याची अवस्था काय आहे, तिथे जाण्या येण्याचे दळणवळणाचे साधनं काय आहेत, या सगळ्या गोष्टी इथल्या प्रशासनाला माहीत असल्या पाहिजे. पण दुर्दैव असं आहे की इथे येणारे जे अधिकारी आहेत, आता POची पोस्टिंग हायकोर्टाच्या ऑर्डरमुळे व्हायला लागली आहे, पण PO येतात वर्ष दीड वर्ष, जेव्हापर्यंत त्यांना मेळघाट कळतं तेव्हापर्यंत मग त्यांची इथून ट्रान्सफर होते. एखादा कलेक्टर इथे, जिल्हाधिकारी इथे कोणीतरी येतात, ते काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात, जेव्हापर्यंत त्यांना मेळघाट कळतं तेव्हापर्यंत त्यांची इथून कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी ट्रान्सफर होते. तर मेळघाट एखाद्या ठिकाणी आदिवासी भागांमध्ये विशेष करून जर एखाद्या व्यक्तीची पोस्टिंग होत असेल आणि त्याला जर खरंच काहीतरी काम करायचं असेल तर किमान 3 वर्ष त्या ठिकाणी राहणं, त्या एरियाला पिंजून काढणं. PO जरी मेळघाटमध्ये राहत असल्या तरी मेळघाटातल्या किती गावांपर्यंत PO पोहोचू शकतात हा मोठा प्रश्न आहे. 300 गावांचा मेळघाट आहे, पण त्या PO किती गावांपर्यंत पोहोचतात हाच सगळ्यात मोठा याच्यामध्ये प्रश्न आहे. आणि रेट्याखेडासारखा तर इतकं दुर्गम गाव आहेत, अशी खूप सारे मेळघाटातली गावं आहेत जी दुर्गम आहेत, ज्याच्यामध्ये आज वीज नाही आहेत, साधनं नाही आहेत, या गावांपर्यंत कुणी पोहोचत नाही, ही आपलं दुर्दैव आहे.
तर निश्चितच कुठेतरी प्रशासनानं आता ठोस पावलं उचलण्याची गरज आहे. या ठिकाणी सर्व जे संस्था आहेत त्या मदत करण्यासाठी तयार आहेत, मात्र प्रशासन कुठेतरी या मेळघाटकडे दुर्लक्ष करते. एक नुकताच मुद्दा समोर आलेला आहे की राज्यात काही नव्या जिल्ह्यांची निर्मिती होणार आहे. आता जर समजा अचलपूर जिल्हा झाला तर कुठेतरी या समस्या सुटतील मेळघाटच्या असं वाटतं?
तर मेळघाटच्या समस्या सुटण्यासाठी जिल्हाधिकारी जवळ आले तर कदाचित आपण अपेक्षा करू शकू की कदाचित थोडंफार काही फरक पडेल, पण जेव्हापर्यंत मेळघाटमधल्या साधन सुविधेची जी गोष्ट आहे ती व्यवस्थित होत नाही, जेव्हापर्यंत आमचे रस्ते किमान आम्हाला पोहोचण्यासाठी, आम्ही म्हणत नाही की आम्हाला समृद्धी महामार्ग हवा आहे, आम्ही हे म्हणतो की किमान त्याच्यावर बस धावू शकेल, किमान एक दिवसातनं एक बस जाईल, असे रस्ते तरी हो लोकांना मिळण्याचा हक्क आहे की नाही आहे या महाराष्ट्रामध्ये? तिथे लोकांना फोनवरनं संपर्क साधण्याचा हक्क आहे की नाही? एखादं मूल आजारी पडलं तर त्यांनी कसं तुम्हाला PHC पर्यंत सूचना द्यावी की गावामध्ये एखादं मूल आजारी आहे, एखाद्या महिलेची डिलिव्हरी अडली असेल तर त्या महिलेने कशी आपल्याला सूचना द्यावी? किमान फोनची संपर्क करण्याची तर तिथे सोय असावी की नसावी त्या गावांमधनं? अशा परिस्थितीमध्ये मेळघाटमधली जी काही सुविधा आहे ती सुविधा मिळणं, ज्या लोकांची ज्या पद्धतीचं शिक्षण आपण द्यायला पाहिजे, आज आपण मेळघाटमधल्या शिक्षणाची गोष्ट आपण करतच नाही आहोत. मेळघाटमधल्या लोकांची अवस्था पहा, जी मुलं शाळेतनं शिकून आली आहेत त्याच्यामधनं किती टक्के मुलं जी आहेत ती बाहेरगावी जाऊन काम करू शकतायत, ही अवस्था पहा. आज आमच्या पोरांची अवस्था अशी होते की बाहेर त्याला काम मिळत नाही, गावामध्ये तो काम करू शकत नाही, अशी अवस्था आहे. तर या मुलांसाठी काहीतरी आपण करू शकू का? त्यांच्यासाठी काहीतरी उद्योगधंदे निर्माण करू शकू का? त्यांच्यासाठीची आमची जैवविविधता आहे, आपण चांगल्या पद्धतीचं जंगल मेळघाटमध्ये उभं करू शकू का? याबद्दल जे वेगळा विचार करण्याची गरज आहे ती वेगळा विचार करण्यासाठी आमच्याकडे कुठे मंचच नाही आहे. आम्ही वेगळा विचार करण्यासाठी कधी बसतच नाही.
ही सगळ्यात मोठी कमतरता आहे आणि ती कमतरता जिल्हा अचलपूरला असला काय, अमरावतीला असला काय, त्याच्यानी मला वाटत नाही फार मोठा. हे मनातलं जे अंतर आहे ना, ते मनातलं अंतर कसं कमी होईल हे करण्याची खूप मोठी गरज आहे आणि ते कसं करता येईल ते करण्याचं बघितलं पाहिजे.
तर या होत्या पौर्णिमाताई उपाध्याय. जवळपास 1990च्या दशकापासनं खोज ही संस्था या ठिकाणी काम करते आणि यात आलेले जे अनुभव आहेत ते तळमळीने या ठिकाणी त्यांनी मांडलेले आहेत. तुर्तास इथेच थांबूयात.